जमिनीवरचा नेता जेव्हा जमिनीवरचा कार्यकर्ता.
विरार येथे शिवसेना वसई तालुका कार्यकर्ता पदाधिकारी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना संबोधित केले. यावेळेस खासदार राजेंद्र गावित, आमदार रवींद्र पाठक, वसई तालुक्यातील पदाधिकारी आणि शेकडोच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. जे जल्लोष होता विरारमध्ये, जे पाहायला मिळालं शिवसैनिकांच्या याच्यामध्ये, अ, कार्यकर्त्यांमध्ये, काय त्यांच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जी काही कामं केली, राज्य जे बंद पडलेले जे प्रकल्प होते ते त्यांनी पुन्हा त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आणि म्हणून <clears throat> खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातली जनता जी आहे ते मुख्यमंत्र्यांकडे एक विशेष आकर्षण आहे आणि परिणामस्वरूप या ठिकाणी हजारो कार्यकर्ते या ठिकाणी पक्ष प्रवेश करतायत. कार्यकर्तेच नव्हे, एक जो बुद्धिजीवी वर्ग आहे ज्याचा पक्षाशी काही संबंध नाही, राजकीय राजकीय काहीच संबंध नाही, असे लोकसुद्धा मोठ्या मुख्यमंत्र्यांच्या केलेल्या कामामुळे आणि राज्याची होणारी प्रगती बघून या ठिकाणी ते पक्ष प्रवेश करतायत. आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये मुख्यमंत्री आल्यानंतर त्यांच्यामध्ये असलेला जो उत्साह हा प्रचंड या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. आणि निश्चितच या ठिकाणी <clears throat> Shiv Sena ही चांगल्या प्रकारे येणाऱ्या लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम कर <clears throat> म्हणजे त्या ठिकाणी पक्षाचं चांगलं वर्चस्व या vasai विरार महानगर या प्रदेशामध्ये आपल्याला काही दिवसानंतर या ठिकाणी दिसून येईल.